प्रेम करणारे आहात प्रेक्षक आहेत. आमच्या समोर व्यासपीठाच्या समोर जे प्रेक्षक आहेत त्यांना विनंती आहे, आपण खाली बसा. आमच्या सन्माननीय मान्यवरांना सामना पाहता येत नाहीये. प्रत्येक जण सामना पाहायचा आहे, प्रत्येक जण सामना पाहण्यासाठी आलेला आहे, तर प्रत्येकाची गैरसोय कोणी करू नका. आपली सोय झाली आणि दुसऱ्याची गैरसोय झाली हे चुकीचं आहे. कृपेश, समोरच्या प्रेक्षकांना बसून घ्या. समोरच्या प्रेक्षकांना विनंती आहे, जरा जरा पटकन पटकन बसून घ्या. आमच्या सन्माननीय पाहुण्यांना सामन्याचा आनंद लुटता येत नाही. उभ्या रायगड जिल्ह्यात ज्यांच्या समालोचनात कबड्डी क्षेत्र हलालून गेलेले आहे, मधुर वाणी आणि उत्कृष्ट शब्दरचनाचे धनी असणारे सन्माननीय डाकी सर या स्पर्धेसाठी समालोचक म्हणून आपल्याला लाभलेले आहेत. मी डाकी सरांना विनंती करेन की आतापर्यंत मी बाजू थोडी सांभाळली माझ्या परीनं, पण आपल्या सर्वकुशल समालोचनातून या स्पर्धेची पुढची जबाबदारी आपण सांभाळावी आणि मला थोडी विश्रांती द्यावी अशी विनंती करेन. आणि आपल्याला एक उत्कृष्ट समालोचक ज्यांचं नाव लौकिक या रायगड जिल्ह्यात आहे, कबड्डीचा इतिहास, प्रत्येक खेळाडूची माहिती ज्यांच्या मेंदूमध्ये फिट आहे, असे आपले समालोचक आदरणीय समालोचक टाकी सरांना विनंती करेन की आपण या व्यासपीठाची धुरा आपण सांभाळावी. धन्यवाद.
अनुभव कमी आहे हो.
Hello hello
मग त्या आमचे पण बघायला गेलं आमचा पाचच्या पडणार नाही जुना कोण मी ना तो ना अनिकेतला पण त्याचा बाहेर होता. त्यांचं गौरव कुठं जुना आहे तो म्हणा ते आता कुठं 2-3 वर्ष त्यांचं मी पण ह्याला केला तू असं केला आता बाहेर.
hello hello check.
हे गाडीला नवीन घेतलं वाटतं गावांनी कोणी.
सुस्वागतम, स्वागतम, शुभ स्वागतम. शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही रायगड भूमी आणि रायगड भूमीतील पेण तालुक्यातील कासू नगरीत हा कबड्डीचा थरार, कबड्डीचा घुमारा घुमतोय. आलेल्या सर्व रसिक मायबाप प्रेक्षकांचं, खेळाडूंचं आणि मान्यवरांचं या क्रीडानगरीमध्ये सहर्ष स्वागत करतोय. तर भीती ना आम्हा तुझी मुली ही गडगडणाऱ्या नभा, आसमानाच्या सुलतानीला जवाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. तर महाराष्ट्राच्या मातीत खेळला जाणारा हा मराठवाड्यांचा रायगडा खेळ, मेहनतीचा, ध्येयाकडे वाटचाल करण्याचा, आपल्या गावाचा, आपल्या तालुक्याचा, आपल्या जिल्ह्याचं नाव रोशन करण्याचा हा खेळ. तर ग्राउंड नंबर 1 वर चालू असलेला सामना गावदेवी मुंढाणी विरुद्ध झुंज देईल अरुण पाटणी. अरुण पाटणी हे नाव घेतलं तर रायगड जिल्ह्यात खरोखर एक इतिहास ज्यांनी रचला आणि खरोखर अजिंक्य पदावर ज्याने खरोखर आपल्या गावाचं नाव, आपल्या तालुक्याचं नाव सुवर्णाक्षरात लिहिला, असा अरुण पाटणी संघ आता मात्र सज्ज झालाय. अरुण पाटणी म्हटलं, दशकाचा खेळ जर पाहिला असा, ज्यावेळी हुतुतू होता त्यावेळी कबड्डीचा महान संग्राम, अनेक खेळाडू याच संघानं जिल्ह्यासाठी दिले हे विसरून जमणार नाही. तर त्या संघाचा हा उगवता सितारांचा खेळाडू संघ, अर्थातच अरुण पाटणीचा हा नवयुवकांचा संघ झुंज देतोय गावदेवी मुंढाणी. गावदेवी मुंढाणी म्हटलं तर रायगड जिल्ह्याचा अजिंक्य पदावर कुमार गटामध्ये आणि किशोर गटामध्ये ज्यांनी अजिंक्य पदावर आपलं नाव कोरलं, असा गावदेवी मुंढाणी संघ आपल्याला पाहायला मिळेल. 2012 आणि 2008 असं खरोखर त्यांनी अजिंक्यपद विजेते मिळवलं, असा हा नवयुवकांचा संच असलेला संघ गावदेवी मुंढाणी. तर ग्राउंड नंबर 2 वर आपल्याला पाहायला मिळेल पालखार, पवनपुत्र पालखार विरुद्ध प्रतिस्पर्धी संघ झुंज देईल जय हनुमान चोळे असा हा सामना ग्राउंड नंबर 2 वर पाहायला मिळेल. तर खेलीमेलीच्या वातावरणात स्पर्धेला सुरुवात झालेली आहे. खरोखर या विभागातील कबड्डीला पुन्हा एकदा चार चांद लागावे आणि प्रत्येक खेळाडूला आपला स्वतःचा हक्काचा प्लॅटफॉर्म मिळावा यासाठी तयार केलेली ही असोसिएशन खरोखर यशाकडे वाटचाल करत आहे. चढाईसाठी ग्राउंड नंबर 2 वर पवनपुत्र पालखार संघाचा 10 नंबरची जर्सी प्रदान केलेला बबन म्हात्रे चढाई करतोय. अनेक वर्ष जिल्हास्तरीय स्पर्धेमध्ये आपल्या संघाला यशाकडे घेऊन जाणारा असा हा खेळाडू ग्राउंड नंबर 2 वर. तर ग्राउंड नंबर 1 वर आता मात्र चढाईची धुरा ज्याच्या खांद्यावर, ज्यांनी रायगड जिल्ह्याचं शिवशाही स्पर्धेतून प्रतिनिधित्व केलं असा अरुण पाटणी संघाचा खरोखर आणि रायगड जिल्हास्तरीय स्पर्धेत बाळनंद कासू संघाकडून प्रतिनिधित्व करणारा प्रेषित बोरकर, ज्याला खरोखर कबड्डीचा वारसा लाभला असे चंद्रकांत बोरकर यांचे सुपुत्र आपल्याला पाहायला मिळेल. आणि त्याला प्रत्युत्तर देते दिनेश असे रायगड जिल्ह्याचं शिवशाही प्रतिनिधित्व करणारा असा हा गावदेवी मुंडाणी संघाचा एक चपराट खुदरण असा कोपरा रक्षक, अनेक वर्ष आपल्या संघाची धुरा ज्याच्या खांद्यावर असा गावदेवी मुंडाणी संघाचा दिनेश भासे माघार घेतोय. तर काय घडणार, काय बिघडणार, या स्पर्धेचा भाग्य विधाता बाहुबली कोण होणार? मी विनंती करतोय सन्माननीय मोहनजी वेखंडे साहेब, नाना वेखंडे स्मृती संस्थान कासू, सन्माननीय मोहन वेखंडे सरांना विनंती करतोय पुढे येऊन आपला सन्मान स्वीकारायचा आहे. मी विनंती करतो चंद्रकांत तांडेल साहेबांना आपल्या शुभहस्ते आपण सन्मानित करायचं आहे मोहन वेखंडे यांना.
ठीक आहे, मग हप्ताही बघून जा.
कोणत्याही विधी असो, लग्न कार्य असो, ज्यांच्या माध्यमातून या सर्व विधी पूर्ण केले जातात असे आपल्या कासू गावाचे सुपुत्र सन्माननीय मोहनजी वेखंडे साहेब यांचं यथोचित.